लोकांना भाषणामध्ये मराठी भाषेचे प्रत्येकजण वेगळे वेगळे अर्थ काढतो. जेव्हा मी भिकारी हा शब्द उल्लेख केला, त्यामध्ये आपण जर अधिकृत माहिती काढली पोलीस स्टेशनकडून तर मागच्या तीन वर्षामध्ये जवळपास चार हजार भिकाऱ्यांना या ठिकाणी पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढे हजर करून त्यांना सुधारगृहामध्ये पाठवलेलं आहे. भिकारी याचा अर्थ साई भक्त ज्यांच्यावर आमची उपजीविका चालते यांना हिनवण्याचा पाप कोणीच करू शकत नाही. साई भक्त हे आमच्यासाठी आदरणीयच आहेत, कोणीही येऊ. आमचं म्हणणं भिकारी याचा अर्थ भिकारीच आहे, जे पोलिसांच्या अहवालामध्ये सांगितलं जातं. एक आणि दुसरा मुद्दा माझा स्पष्ट आहे की जे जेवण साईबाबा संस्थांमध्ये पर प्लेट तीस रुपयाचा आहे किंबहुना पस्तीस रुपयाचा खर्च संस्थांना येतो, ते जेवण आपण दहा रुपयाप्रमाणे भक्तांनी काही देणगी दिलेली आहे तरी त्याच्यामध्ये पंचवीस रुपयाची तफावत आहे. एकतर ती तफावत भरून काढावी, कारण की हा खर्च इतर देशातून आलेल्या साई भक्तांचा पैसा आहे आणि या पैशाचा वापर प्रसादापेक्षा आमच्या परिसरातल्या मुलींच्या शिक्षणासाठी व्हावा, शिर्डीच्या विकासासाठी व्हावा, शिर्डीच्या आजूबाजूच्या लगत गावांसाठी व्हावा, याच्यामध्ये मागणी करण्यात कुठलीच चूक नाही. पैशाचा वापर हा योग्य दृष्टिकोनातून, आता मुलींचं शिक्षण होऊ नये असं कोणाची इच्छा आहे, त्यामुळे साई भक्तांना हिनवण्याचा कुणीही प्रयत्न करत नाही. साई भक्त हे आदरणीयच आहेत. भिकारीचा शब्दाचा उल्लेख हा जेन्युइनली त्या शब्दाचा अर्थ पोलीस स्टेशनमध्ये काढलेल्या रेकॉर्डनुसार तुम्हाला मिळेल की किती अपराधी जे पकडले गेले, किती असे भिकारीचे सोंग घेऊन आलेले लोक जे पकडले गेले, याचा पूर्ण रेकॉर्ड पोलीस स्टेशनकडून अधिकृतपणे मी जाहीर करणार आहे, जेणे की हा विषय पूर्णपणे क्लिअर होईल. याच्यामध्ये नवीन काहीच नाही. तुम्ही माझ्या भाषणाची जर क्लिप पाहिली तर माझ्या अगोदर माझ्याबरोबर जे ग्रामस्थ बसलेले होते त्यांनी याचा उल्लेख केला, बॅकड्रॉपमधून बोलायला मला लावलं आणि म्हणून मी त्याचा उल्लेख केला. ही जनतेची भावना आहे, शिर्डीमध्ये राहणाऱ्यांची भावना आहे की अशा प्रकारे मोफत जेवणामुळे अपराधी प्रवृत्तीचे लोक, अनवॉन्टेड लोक, जे इथले ग्रामस्थ नाही, जे साईभक्त नाही, त्यांचे वाढ होत आहे आणि त्याचा त्रास ग्रामस्थांना प्रमाणाबाहेर होतो आणि म्हणून हा त्रास थांबवला जावा. मोफत जेवणामुळे ते जेवणाचं मूल्य नसल्यामुळे हे जेवण अतिरिक्त फेकलं जातं, त्याचा कचऱ्याचं विल्हेवाट करण्याची जबाबदारी शिर्डी नगरपंचायतवर येते, तो भार कमी व्हावा आणि जेवणाचं मूल्य हे दहा रुपये म्हणजे मोफतच आहे, पण दहा रुपये ठेवल्याने त्या जेवणाचे योग्य ते मूल्यमापन केलं जाईल आणि संस्थांचा जो पैसा जो खर्च होतो तो योग्य ठिकाणी वापरला जाईल, असं आमची त्यामध्ये भावना आहे. जेवण मोफत द्यायचं देऊ शकतात, पण कधीही संस्थांकडे आम्ही प्रश्न घेऊन गेलो तर संस्थान म्हणतं आमच्याकडं पैशाची उपलब्धता नाही, तर आम्ही त्यांना एवढं सांगितलं की पैशाची उपलब्धता नसेल तर या जेवणाचा खर्च दहा रुपये मात्र घेतल्याने जो काही पैशाची बचत होईल त्याचा खर्च मुलींच्या शिक्षणासाठी व्हावा, ही माझी माफक अपेक्षा आहे आणि त्या भूमिकेशी मी ठाम राहणार. या वक्तव्याने कुठल्याही साई भक्ताला हिनवण्याचं कुठलंही कारण नाही. जे आजपर्यंत कधी केलं ते आज का करणार? भिकारी हा शब्द तंतोतंत त्याच प्रकारे लागू होतो जे पोलिसांची आकडेवारी सांगते.